हा, बस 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 बस. हा बस. शेरू मावशी, अगं माझी पिल्लू ते. <laughs> बघ, पिल्लू म्हणते हा ना ना पिल्लू. पिल्लू म्हटलं ना मावशी ना. थांब, कॅमेरा बॅक झाला. निखिल दादा म्हणतात, दे माऊ बेटा शेरूला किशी दे बेटा. मावशी, मावशीला दे. अप्सरा मावशी, असं असं तोंडात जाईन ना ते, लागेल ना. असं घे, किशी दे, उमा दे. असे कर, असे कर. नाही, किशी दे, किशी, किशी. हसू नाही. बस बस, स्माईल एवढी नाही दे. किशी दे आता, किशी, किशी दे, उम्मा दे. असे कर ना. किशी दे ना, दे ना किशी. अप्सरा मावशी दे ना, अशी दे. उम्मा. फ्लँकीस दे, अशी दे. फ्लँकीस, फ्लँकीस दे मावशीला, फ्लँकीस दे, फ्लँकीस दे ना. तोंडात जाईल ना तो पेन, लागीन ना बेटा. असं असं हं. लागीन ना. प्रशांत दादा, माझी माऊ खूप हुशार आहे. हो प्रशांत दादा. सँड्री दादा म्हणता, कोण पिल्लू ग? मी काय शेरू मावशी? <laughs> मी काय शेरू मावशी? नाही रे बाबा. हा ना मग शेरू. गप रे सँड्री काका. <laughs> प्रशांत दादा म्हणता, माऊला दात पाच आले आहे की काय? हो हो, माऊचे दात आलेले आहे, भरपूर दात आले माऊले आता. मावडीला स्माईल पाठवली अप्सरा मावशीनी. जाय, कुठं चालली? शेरू मावशी, मला नको पाठवू ग असं सिम्बॉल, मी येडा होईल ग. <laughs> माऊ, कुठं चालली? माऊ म्हणू नको ग लाईव्हवर, तिला नजर लागेल. अगं ती खेळत होती अटी, आता नाही, थोडा वेळ घेतलं. <laughs> मस्त ला खेळते ती लाईव्ह वरती, बोलते. आपण जसं बोलायचं बोललं ना तसं बोलते. आता भरपूर बोलायला लागली ग अप्सरा. निखिल दादा हसताय. सँड्री काका गप, तुला नाही ते. <laughs> निखिल दादा, शेरू तुला पण लागेल, जरा लक्ष दे. <laughs> तुला पण लागेल, लक्ष दे. निखिल, <laughs> निखिल दादा, निखिल दादा बघ शेरू, निखिल दादा लय काळजी आहे बाई तुझी. शेरू, शेरयू मावशी, का बरं रागानं बघताय सँड्री दादा?
शरयू हसते माऊ, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. विसरली रे प्रशांत दादा, आता विसरली ते. आता नाही त्या गाण्यावरती डान्स करत एवढा ती. अगोदर मग ते गाणं पण म्हटलं लगेच नाचायला लागत होती. आता विसरली थोडं, आता दुसरं शिकली काही पण. सँड्री काका अण्णा हसते अप्सरा. अगं आरती उठली नाही का अजून? एवढी झोप झाली नाही का तिची? वाट बघितली आज तिची खूप, पण आली नाही ती. अजून उठलीच नाही का बया ती? अप्सरा, येजो ना ग इकडं आमच्याकडे. आमच्या खानदेशमध्ये येजो ना वरणबट्टी खायला ग अप्सरा. मग निखिलकडे पण जाजो, निखिलच्या घरी पण जाजो. निखिलला विचार, वरणबट्टी फेमस आहे खानदेशकडची. वरणबट्टी, वांग्याची भाजी. <laughs> निखिल म्हणतो, बाई निखिल लहान आहे ग, 11ला आहे म्हणू. <laughs> हा ना, बघ ना, लय काळजी आहे त्याला बघ. ये मग कधीतरी अप्सरा, मस्त ये खानदेशकडे. निखिल तिकडे जळगावला तर भरपूर आहे वरणबट्टी, वांग्याची भाजी. खानदेश, जळगाव पूर्ण खानदेश फेमस आहे. सॅनी दादा म्हणता, बाय शेरू मावशी, मी जातो आता, मला नाही देत ना आता, मला नाही देत. <laughs> शांती दादा, रडू नका बाबा, रडू नका. नक्की येईल म्हणू. हो, नक्की ये अप्सरा. माझ्याकडे पण ये आणि निखिलकडे पण जाजो. म्हणजे जवळच आहे इथून, निखिल जवळच आहे. 15-20 मिनिटाचा रस्ता आहे निखिल दादाचा ना आमचा. प्रशांत दादा म्हणता, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. हो, विसरली ते गाणं ती आता. निखिल दादा म्हणता, हा ये शेरू खानदेशमध्ये. हा ना, बघा निखिल दादा, बोलवते मी तिला. ये म्हटलं, मग दोघांकडे पण जाशील तू.